काल नाशिक येथील धरणांच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने अनेक धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्याने Godavari नदी पात्रामध्ये करण्यात येतोय. काल संध्याकाळपर्यंत नांदूर मधमेश्वर, दारणा आणि गंगापूर धरणातून जवळपास रात्रीपर्यंत 30,000 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग Godavari नदी पात्रामध्ये करण्यात येत असल्यामुळे Godavari सध्या दुथडी भरून वाहते आहे. आपण सध्या कोपरगाव शहरातील Godavari नदीच्या लहान पुलाजवळची ही दृश्य पाहतोय की कशा पद्धतीने Godavari नदी आता दुथडी भरून वाहते. जो लहान पूल आहे जवळपास 15 ते 20 फुटाचा अंतर बाकी असेल खाली, एवढं पाणी जे आहे तर या ठिकाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने नदीकाठची जी गावं आहे, वाड्या वस्त्या आहे, त्या ठिकाणाच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सध्या धरणांच्या परिसरामध्ये पावसाने उसंत दिलेली असली तरी मात्र पाऊस पुन्हा सुरू झाला तर Godavari नदी पात्रामध्ये या धरणांमधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे नदीकाठची जी गावं आहे, वाड्या वस्त्या आहे, तेथील शेतकरी असेल, नागरिक असेल यांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. आपण सध्या ही दृश्य जे आहे तर कोपरगाव शहरातील पाहतोय की कशा पद्धतीने Godavari नदी दुथडी भरून वाहते आणि त्यामुळे अनेक नागरिक जे आहे तर या ठिकाणी Godavari नदीच्या परिसरामध्ये पाणी पाहण्यासाठी येत आहेत. एकंदरीतच आपण जर बघितलं तर या पावसाळ्याच्या पहिल्याच वेळेस Godavari नदी जी आहे तर दुथडी भरून वाहत असल्यामुळे नागरिक जे आहे तर पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी करताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आपण Godavari नदीच्या परिसरामध्ये सूर्यभान पाटील वहाडणे घाट आहे आणि या घाटावरती जे सुरक्षा कठडे जे ग्रिल लावण्यात आलेले होते ते ग्रिल देखील या ठिकाणी तुटलेले आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये या ठिकाणी पाण्याची पातळी देखील वाढण्याची शक्यता आहे. जर संततधार पाऊस असं सुरू राहिला तर या पावसाळ्यामध्ये अजून देखील या Godavari नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कोपरगाव नगर परिषद प्रशासनाने या ठिकाणी एक ग्रिल बसवणे गरजेचे आहे, सुरक्षा कठडे या ठिकाणी निर्माण करणं गरजेचे आहे. आणि आपण एकंदरीत बघितलं तर जे नाशिकच्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे Godavari नदीमध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे कोपरगाव शहरातील Godavari नदी आता दुथडी भरून वाहत असल्याचे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. कॅमेरा पर्सन वसीमसह Mobin Khan, my news, Kopargaon.